सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण lokos ॲप्लिकेशनमध्ये लखपती दीदी याचा सर्वे ऑनलाईन कसा करायचा आहे ते आपण आज शिकणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन lokos ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. lokos ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला सिम्पली lokos ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. lokos ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे मिळालेलं आहे ID password आहे ते टाकून तुम्हाला तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर SHG book keeper, Vivo book keeper, Vivo SHG train approver, CLF book keeper, CLF SHG train approval, CRP Aajeevika, म्हणजे असे काही ऑप्शन तुमच्यासमोर येणार आहे. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, सिम्पली तुम्हाला CRP आजीविका याच्यावरच क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हे डॅशबोर्ड आल्यानंतर तुम्ही सिम्पली भाषा पण तुम्ही बदलू शकतात. म्हणजे इथे भरपूर असे भाषा दिलेल्या आहेत, तर तुम्हाला जे काही भाषेमध्ये ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरायची आहे तर तुम्ही भाषा पण निवडू शकता. तर मी मराठी या भाषेवर क्लिक करतो. मराठी भाषा निवडल्यानंतर हे समोरचा डॅशबोर्ड आहे. इथे समोर तुमचे जे काही ID ज्याच्या नावावर असेल तर त्याचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर, त्याचं नाव तुमच्यासमोर, त्या CRP ताईचं किंवा उपजीविका सखी ताईचं नाव तुमच्यासमोर इथे शो करणार आहे. ते झाल्यानंतर समोर डॅशबोर्डवर एकूण सदस्य, मंजुरीची प्रतीक्षा आणि मान्यता मिळालेली आणि नाकारले, म्हणजे एकूण सदस्य जे लखपती दीदीचे अप्रुव्हल तुमच्या या IDला दिलेले आहेत ते टोटल संख्या तुमच्यासमोर इथे दिसणार आहे. आणि मंजुरीची प्रतीक्षा म्हणजे तुम्ही ऑनलाईन जे लखपती दीदीला तुम्ही ऑनलाईन केलेले असेल, अजूनही ते BPM IDवरून मंजुरी त्याला मिळाली नसेल तर ते संख्या ते तुमच्यासमोर शो करणार आहे, दिसणार आहे. त्याच्यानंतर मान्यता मिळालेली संख्या म्हणजे 192, 192 म्हणजे मान्यता मिळालेली संख्या तुमच्यासमोर दिसणार आहे. जे म्हणजे BPM IDवरून जे अप्रुव्हल दिलेले आहेत ते म्हणजे 192 इथे या ताईने जे ऑनलाईन केलेलं होता आत्तापर्यंत तर ते 192 लखपती दीदी यांनी ऑनलाईन केलेल्या होत्या. त्याची माहिती संपूर्ण भरून त्यांना लॉक पाडण्यात आला होता, त्यांना BPM IDवरून मान्यता पण मिळालेली आहे. तर अशीच संख्या तुमच्या याच्या मान्यता मिळाली या टॅबमध्ये दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघू शकता नाकारले, म्हणजे याच्यात काही एकही संख्या तुमच्या याच्यामध्ये दिसणार नाही, कारण की कोणतंही रिजेक्ट झालेलं नाही किंवा नाकारलेलं नाही. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली तुम्हाला सदस्य याच्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे पुढची महिलेची तुम्हाला एंट्री करायची असेल, नवीन महिलेची एंट्री करायची असेल तर तुम्हाला सिम्पली सदस्य याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा समोर पूर्ण जे तुम्ही अगोदर भरलेले जे महिलांचे नावं आहे ते तुमच्यासमोर दिसणार आहे. हे बघा, या ताईने अगोदर या महिलेला लॉक पाडलेला आहे. तर सगळं डाटा तुमच्यासमोर दिसणार आहे. असा तुम्ही जे काही ऑनलाईन करणार आहेत, जे लखपती दीदीची माहिती भरणार आहे, तर अशा प्रकारे तुमच्यासमोर येणार आहे. तर आता आपल्याला नवीन एक महिलांची लखपती दीदीची ID, नवीन एक लखपती दीदीची आपल्याला एंट्री करायची आहे. तर सिम्पली तुम्हाला हे प्लसच्या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे असे तीन टॅब ओपन होणार आहेत. तीन टॅब कोणते? ते म्हणजे मूलभूत तपशील, त्यानंतर निधीचा तपशील, त्यानंतर उपजीविकेचा तपशील. म्हणजे असे तीन टॅब तुमच्यासमोर ओपन होणार आहे. हे तीन टॅब तुमच्यासमोर आलं, त्यानंतर तुम्हाला सीझन वाईज हे आपल्याला दर 3 महिन्याला जे काही सीझन आपल्याला बदलत राहतं, ते 3 महिन्याच्या सीझन अनुसारच आपल्याला एंट्र्या दर 3 महिन्याला करायची. तर एप्रिल ते जून या सीझनमध्ये जे काही आपण या लखपती दीदीचा सर्वे करणार आहोत, तर ते कशा प्रकारे करणार ते आपण पुढे बघणारच आहोत. तर एप्रिल ते जून आपण हे सेक्टर सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर स्वयंसहायता गट SHG हे दोन प्रकार तुमच्याकडे तुमच्यासमोर दिसत असेल. नकाशा तयार केला, दुसऱ्या प्रकारे नकाशा नसलेले. म्हणजे सिम्पली जे काही तुमच्यासमोर पहिला जे ऑप्शन आहे नकाशा तयार केला, म्हणजे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला SHGचे नाव, म्हणजे कोणत्या गटाचा तुम्हाला सर्वे सध्या करायचा आहे, कोणत्या गटामधून कोणत्या महिलेचा तुम्हाला लखपती दीदी सर्वे करायचा आहे, तर एक ते गट तुम्हाला इथे निवडावं लागणार आहे. तर सिम्पली आपण एखादी गट घेऊया. तर चला आपण विकास स्वयंसहायता समूह सगळ्यात शेवटचं ते सगळ्यात शेवटून 2 नंबरचं जे गट आहे विघ्नहर्ता महिला बचत गट, याच्यावर मी क्लिक करतो. तुमच्यासमोर दिसत असेल विघ्नहर्ता महिला बचत गट, याच्यावर मी क्लिक करतो. याच्यावर क्लिक केल्यानंतर काही 2-3 सेकंद ते घेणार आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर संभाव्य लखपती दीदीचे नाव SHGचा कोड येऊन जाणार आहे. याच्यावर SHG click केल्यानंतर SHGचा कोड ॲटोमॅटिकली तुमच्यासमोर येईल. त्यांना संभाव्य लखपती दीदीचे नाव इथे तुम्हाला हे दिसणार आहे नाव. याच्यावर तुम्ही क्लिक केल्यावर, ह्या बाणवर क्लिक केल्यावर असं संपूर्ण जितके गटामध्ये महिला आहे त्यांचे नाव तुमच्यासमोर दिसणार आहे. तुमच्यासमोर नाव दिसल्यानंतर तुम्हाला ज्या काही महिलेचा लखपती दीदीमध्ये एंट्री करायची ते महिलेला इथे निवड करायची. म्हणजे हे जे नाव तुम्ही आता काही काही गट आपण निवडले त्याच्यामध्ये 2 किंवा 3 किंवा 4 महिलेचे नाव येतात. म्हणजे जितके नाव तुमच्यासमोर इथे शो करणार दिसणार आहे, तर ते BPM IDवरून अप्रूव्ह मिळाले असेच महिलाचे नाव इथे दिसणार आहे. तर या गटामध्ये समजा सहज 10च्या 10 महिला दिसत आहे मला.
तर 10च्या 10 महिलेचं आपल्याला सर्वे सध्या करायचं आहे. तर एक आपण सगळ्यात पहिले एक महिलेचा सर्वे करून बघूया. तर मी पहिले सुवर्ण विठ्ठल जाधव, मी या महिलेच्या नावावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर तुमच्या खालच्या साईडला बघा, जतन करा आणि सुरू ठेवा असं एक ऑप्शन आहे. तर त्याच्यावर तुम्हाला सेव्ह करायचं आहे, जतन करायचं आहे आणि सुरू ठेवायचं आहे. तर हे जतन करा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे जा असं या ऑप्शन आलेलं असेल तर ते पुढे जा याच्यावर क्लिक करायचं आहे. पुढे जा या याच्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन टॅब तुमच्यासमोर ओपन होईल, ते म्हणजे निधीचं तपशील. निधीचं तपशील तुम्हाला तर टाकायचं आहे. हे मूलभूत तपशील आपले भरणं झालेलं आहे. आता त्यानंतर दुसरी जे ऑप्शन आपल्यासमोर आलेलं आहे निधीचं तपशील. निधी तपशीलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, निधी तपशीलमध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. भांडवल श्रेणी, भांडवल श्रेणी म्हणजे काय, याच्यावर तुम्ही जेव्हा क्लिक कराल तर तुमच्यासमोर दिसेल. याच्यावर तुम्हाला हे बाणवर क्लिक करायचं आहे. हे बाणवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल, फंड आणि लोन. म्हणजे या गटामध्ये या महिलांनी कधी लोन घेतलं असेल किंवा फंड घेतलं असेल, अंतर्गत गटामधून लोन घेतलं असेल तर तिथे तुम्हाला ते निवडावं लागणार आहे. तर सहज मी या महिलेने कोणतंही लोन घेतलेलं नाही आहे 3 महिन्यामध्ये, तर मी फंडवर क्लिक करतो. इथे फंड निवडायचे आहे. त्याच्यानंतर भांडवल निधीचे स्रोत 2 नंबरचा ऑप्शन तुमच्यासमोर दिसत आहे. तर तुम्हाला सिम्पली या टॅबवर क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्यानंतर तर ते काय SHG आहे, एक गट आहे म्हणून त्याचं नाव इथे तुम्हाला निवडायचं आहे. भांडवलाचा प्रकार, त्याच्यानंतर भांडवलाच्या प्रकारमध्ये काय कन्व्हर्जन फंड, ग्रँट आणि अदर फंड. म्हणजे कन्व्हर्जन फंड त्यांनी घेतलं नाही, ग्रँट कोणता त्यांनी घेतलेलं नाही. अदर फंडवर आपण क्लिक करूया. अदर फंड क्लिक केल्यानंतर शेवटचं तुम्हाला जे ऑप्शन दिसत असेल ते रक्कम, म्हणजे स्वतःची त्यांनी इन्कम किती याच्यामध्ये लावलेली आहे तर ते तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. तर त्यात त्याने बिझनेससाठी घेतलेलं लोन आणि त्यांनी लावलेली रक्कम ते म्हणजे इथे आपण टाकूया 2000 रुपये. 2000 त्यांनी स्वतः भांडवल येथे लावलेलं आहे. तर हे 2 नंबरचा निधी तपशील आपला शेवटपर्यंत भरणं झाल्यानंतर शेवटी 2 ऑप्शन तुमच्यासमोर जसं सादर करा आणि पुढील, म्हणजे सादर करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सादर करावर क्लिक केल्यानंतर तुमच्या खाली असं बघा, तुमच्यासमोर असं खाली ऑप्शन येईल. तर SHG other fund आणि 2000 रुपये जे तुम्ही रक्कम त्यांनी लावलेली होती ते तुमच्यासमोर येईल. त्यानंतर शेवटी एक ऑप्शन आहे जतन करा आणि सुरू ठेवा. जतन करा आणि सीट सुरू ठेवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
याच्यावर क्लिक केल्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होईल, ते म्हणजे उपजीविकेचं तपशील. उपजीविका तपशीलमध्ये काय काय भरायचं आहे बघा, हे इम्पॉर्टंट माहिती, हे थोडी काळजीपूर्वक भरायची आहे. म्हणजे एप्रिल ते जून या सीझनमध्ये कोणते कोणते पीक आपण शेतीमार्फत घेतो आणि उत्पन्न आणि खर्च हे कशा प्रकारे या सीझन वाईज आपल्याला टाकायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर या ताईने एप्रिल ते जूनमध्ये तर शेती, बिगर शेती येते 3 ऑप्शन तुम्हाला दिसत असेल बघा, शेती, बिगर शेती आणि इतर. तर तुम्ही या 3 ऑप्शनमधून निवडू शकता. तर त्यांनी शेतीमार्फत तर आपल्याला त्यानंतर शेतीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या शेतीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा, हे तुम्हाला या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर असे 4 ऑप्शन तुमच्यासमोर येईल. ते म्हणजे पशुसंवर्धन, जलशेती, पीक आधारित शेती, फलोत्पादन आणि NTFP, म्हणजे असे 4 ऑप्शन तुमच्यासमोर येईल. तर यांनी घेतलेलं उत्पन्न म्हणजे ते शेती आधारित घेतलेलं आहे. तर आपण 3 नंबरचा ऑप्शन घेऊया. याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सादर करा याच्यावर क्लिक करायचं आहे. सादर केल्यानंतर तुम्हाला ते बॅक साईडला घेऊन येईल. बॅक साईडला आपण जे ताईचं अजून आता सर्वे करत होतो ते म्हणजे सुवर्णा विठ्ठल जाधव. हे बघा, हे ताईचं नाव वरती आलेलं आहे, सुवर्णा विठ्ठल जाधव. या ताईचं नाव वरती आल्यानंतर तुम्हाला आता त्याच्यानंतर ह्या 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर उपजीविकेचा सदस्य प्रोफाईल संपादित करा, उपजीविकेचा उपक्रम आणि काढून टाका, म्हणजे 3 ऑप्शन तुमच्यासमोर येईल. तर तुम्हाला सिम्पली 2 नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक समोर अशी साईट तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर तर हे स्लाईड ओपन झाल्यानंतर तुम्हाला सहज पीक आधारित शेती फलोत्पादन याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला दिसत असेल हंगाम जोडा, हंगाम जोडावर क्लिक करायचं आहे. हंगाम जोडावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे काही ऑप्शन येणार आहे. ते ऑप्शन आपल्याला फिल करायचं, भरायचं आहे. म्हणजे काय काय भरायचं आहे, ऋतू, ऋतू म्हणजे याच्यावर ऋतू, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हंगाम येईल बघा, खरीप, रब्बी आणि जायद, म्हणजे असे 3 प्रकारचे तुमच्यासमोर हंगाम येणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, आता सध्याच काय चालू आहे तर खरीप, मी खरीप घेतो आहे. खरीप घेतल्यानंतर सेकंड नंबरचे ऑप्शन आहे बघा, पिकाचे नाव. खरीपमध्ये कोणकोणते पीक येतात, तर खरीपमध्ये पीक येतात, खाली लिस्टमध्ये तुम्हाला दिसत असेल राईस, ज्वार, बाजरा, वेट असे 7, 8, 10, 50 प्रकारचे तुमच्यासमोर हे लिस्ट दिसत असेल. तर भरपूर असे नावं याच्यामध्ये दिलेले आहे. तर खरीपमध्ये आपण सहज आपल्याकडे पिकणारं जे कॉटन आहे समजा, आपण या कॉटनला क्लिक करणार आहे. कॉटन घेतला आपण, खरीप घेतल्यानंतर कॉटन घेतला या ताईने. कॉटन घेतल्यानंतर उत्पन्न, त्यानंतर उत्पन्नाचा एक ऑप्शन तुमच्यासमोर येईल. उत्पन्न म्हणजे उत्पन्न किती किती एकरमध्ये उत्पन्न तुम्हाला झालं आहे. तर क्षेत्र, हे बघा, क्षेत्र आणि एकर म्हणजे इथे एकरमध्ये आपल्याला टाकायचं आहे, कोणत्याही याच्यामध्ये टाकायचं नाही, एकरमध्ये, हेक्टरमध्ये, बिघा, याच्यात तीन ऑप्शन दिलेले आहे. तुम्ही कोणत्याही ऑप्शनमध्ये टाकू शकताय. बघा, एकर, हेक्टर आणि बिघा. तर आपण सहज एकरमध्ये आपण टाकणार आहोत. तर ह्या ताईकडे एकर पिकाखालील क्षेत्र किती आहे, 1 एकर आहे. तर आम्ही 1 एकर टाकतोय. उत्पादन किती म्हणजे आता हे उत्पादन बघा, थोडं काळजीपूर्वक भरायची माहिती. उत्पादन एक म्हणजे कसं आहे, जे पीक तुम्ही घेताय तर ते कशामध्ये विकल्या जातो, माप केला जातो, तर क्विंटलमध्ये केला जातो किंवा किलोमध्ये केला जातो किंवा टनमध्ये केला जातो. तर कॉटन काय आहे तर क्विंटलमध्ये केला जातो. तर आपण इथे क्विंटलचा ऑप्शन निवडूया. क्विंटल आपण घेतलेला आहे. एकूण उत्पन्न, तर क्विंटल घेतल्यानंतर एकूण उत्पादन बघा, एकूण उत्पादनमध्ये काय टाकणार आहे, एकूण उत्पादन एका एकरमध्ये किती उत्पन्न म्हणजे कापूस निघणार आहे, तर सहज 7 क्विंटल निघू शकतं. तर आपण काय करूया, याच्यामध्ये 7 असा एक 7 क्विंटलचा असं 7 म्हणून असं आपण एंटर करणार आहे. तर मी इथे 7 लिहितो. 7 लिहिल्यानंतर गणनेसाठी MSP वापरा, म्हणजे याच्यामध्ये यस किंवा नो दिलेलं, तर तुम्ही सहज याला नोच ठेवायचं आहे. हे झाल्यानंतर सरासरी बाजारभाव म्हणजे तुम्हाला कापसाला दरवर्षी सरासरी किती भाव मिळतात, तर सरासरी आपल्याला समजा 7,000चा भाव क्विंटलला कापसाला मिळतो. तर 7,000 इथे आम्हाला एंटर करायचं. बघा, मी 7,000 एंटर केल्यानंतर खाली 49 आहे बघा, खाली ॲटोमॅटिकली मी 7,000 एंटर केलं तर खाली 49,000चं उत्पन्न इथे ऑटोमॅटिकली शो होतं आहे 7 क्विंटलला. तर अशा प्रकारे आपण उत्पन्न दाखवलेलं आहे. त्यानंतर खर्च बाजू, हे बघा, खर्च बाजूमध्ये काय टाकायचं आहे, खाली आला खर्च बाजू, हे बघा खर्च बाजू आला. खर्च बाजू आल्यानंतर बियाणे तुम्हाला खर्च दाखवायचा आहे, म्हणजे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत उत्पन्नापर्यंत जे काही खर्च तुमचं झालं असेल ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर पहिल्या याच्यामध्ये काय आहे, बियाणे आणि इतर आदान, त्याच्यात किती झालेला आहे तुमचा खर्च, तर जे काही तुमचा खर्च झाला असेल बियाण्यामध्ये तर तुम्हाला ते टाकायचं. तर मी इथे 2,600 रुपये झाला आहे माझा खर्च, तर मी 2,600 रुपये एंटर करतो. क्षेत्र तयारी आणि आंतरसंस्कृतिक संचालन खर्च याच्यात झाला असेल तर टाकायचं. याच्यात झाला समजा, याच्यात माझे 1000 रुपये खर्च झाला आहे, तर मी 1000 रुपये यात ते टाकलेलं आहे. खत आणि पोषक व्यवस्थापन खर्च, खतासाठी किती खर्च लागला, तर खतासाठी मला 2500 रुपये खर्च लागला, तुम्ही 2500 ते एंटर केलेलं आहे. कीटक व्यवस्थापन खर्च, कीटक व्यवस्थापन खर्चासाठी किती खर्च लागला, तर मला 1500 रुपये ते कीटकनाशकला खर्च लागला. सिंचनासाठी खर्च, समजा सिंचनासाठी तुम्हाला खर्च लागला असेल तर टाकायचा, अन्यथा टाकायची गरज नाही. तर मला लागलेलं नाही तर मी इथे 0 टाकतो. ओ दाबायचं नाही. हे बघा, कीबोर्ड निवडताना तुम्ही टाकताना कधी कधी महिलांकडून काय होते तर टाईप करते वेळेस शून्यच जागेवर आपण अल्फाबेटमध्ये ओ टाकून देतो, तर ते पुढे काहीतरी ऑप्शन येत नाही, तर ते काळजीपूर्वक शून्याच्या जागेवर शून्यच दाबायचं आहे. तर त्यानंतर कामगार खर्च म्हणजे मजुराचा खर्च, शेवट दुसरा ऑप्शन त्याच्यामध्ये काय आहे, कामगार खर्च, तुम्हाला किती मजुराला खर्च आलेला आहे, तर सरासरी मला शेवटपर्यंत खर्च आलेला आहे तर 2000 रुपये मला खर्च आलेला आहे, तुम्ही 2000 इथे टाकलेलं आहे. इतर खर्च काय आला असेल तर टाकायचं, नाही तर ते 0 टाकायचं आहे. इथे 0 टाकलं बघा. हे सगळं टाकल्यानंतर खाली आलेलं आहे एकूण उत्पादन खर्च आणि विक्री खर्च. ॲटोमॅटिकली इथे 9600 रुपये मला खर्च आलेला आहे. हे आल्यानंतर मला जतन करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पूर्ण माहिती उत्पन्न आणि खर्च बाजू दोन्ही भरल्यानंतर तुम्हाला शेवटी जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. जतन करावर तुम्ही क्लिक केला तर तुमच्यासमोर हे बघा अशा एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय बघायचं आहे, एकूण उत्पन्न किती, 49,000 आणि निव्वळ उत्पन्न किती झाला 39,400. म्हणजे जे तुम्ही खर्च केलेला होता ते मायनस करून 39,400 रुपये तुम्हाला येथे उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे हे आत्तापर्यंत तुम्ही जे काही माहिती भरलेली आहे तिथपर्यंत आपण आलेलो आहोत. तर तुम्ही पूर्ण माहिती भरल्यानंतर एकूण उत्पन्न आणि निव्वळ उत्पन्न तुमच्यासमोर येणार दिसणार आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही 7 क्विंटलला आणि एका एकरामध्ये 7 क्विंटल सरासरी उत्पन्न होतो हे आपण दाखवलेला होता. आणि 7 क्विंटलला आपल्याला बाजारभाव किती मिळतो त्यानुसार आपल्याला 49,000 उत्पन्न आणि निव्वळ उत्पन्न आपला 39,400 रुपये हे तुमच्यासमोर आहे. तर हे झाल्यानंतर सहज हे पूर्ण माहिती आपली भरणं झालेली आहे. त्याच्यानंतर बॅकचं बटन तुम्हाला 3 वेळेस दाबायचं आहे. बॅक म्हणजे कोणता, जे आपला टॅब जे आपण बॅक जातो मोबाईलचा त्याच्यावर आता तुम्हाला 3 वेळेस दाबायचं आहे. 3 वेळेस बॅकचं बटन दाबल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. हे बघा, सारांश पहा, तुम्ही ते पूर्ण माहिती भरलेली पाहू शकता. आणि त्यानंतर त्याच्या खाली आहे मंजुरीसाठी पाठवा. तर मंजुरीसाठी पाठवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा मंजुरीसाठी पाठवा हे अशी हिरवी टिक तुमच्यासमोर येणार, म्हणजे तुमचा सर्वे या ताईचा पूर्ण भरून झालेला आहे आणि ते मंजुरीसाठी BPM IDला गेलेला.
हिरवे टिक आल्यानंतर तुम्हाला हे सर्वे संपूर्ण कंप्लीट झाला असं हे दर्शवतो. म्हणजे तुम्हाला आता फक्त ठीक आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि बघायचं आहे का त्या ताईला जे महिलांना तुम्ही माहिती भरली होती ते लॉक त्या महिलेला त्या ताईला पडलेला आहे का. तर इथे त्या ताईला लॉक पडलेला आहे. तर सहज अशाच प्रकारे तुम्हाला सर्व महिला जे lokos IDवर लखपती दीदीच्या अप्रूव्हलमध्ये तुम्हाला दिसत असेल सर्व महिलांचे सर्वे अशाच प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काही अडीअडचण याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये भरताना येत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकता आणि काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.